Radio City ninety five F M वर आज jaybhim briged बद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत जय भीम ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रतीक बाळासाहेब कर्डक सर. सर, jaybhimbrigedच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत कोणते कार्य केले आहेत?
Current program of the Jai Bhim Brigade is, आम्ही तीन गोष्टींवरती काम करतो. एक आर्थिक सक्षमता अभियान, दुसरं हाऊसिंग फॉर ऑल आणि तिसरं लिगल एड. ह्या तिघांचं कारण असं की फुले शाहू आंबेडकरी विचारधारेमध्ये काम करणारा कार्यकर्ता हा मोस्टली उद्ध्वस्त कार्यकर्ता ही संकल्पना आहे या पूर्ण लोकांमध्ये, की कार्यकर्ता म्हणजे त्यांनी संपूर्णपणे डेडिकेशन देऊन काम करायचं आणि घरादाराकडे लक्षच द्यायचं नाही. आम्ही थोडा स्लाइटली वेगळा विचार केला की कार्यकर्ता जर सक्षम असेल आणि तो आर्थिक सक्षम असेल तर तो स्वाभिमानी राहू शकतो आणि जर तो स्वाभिमानी राहू शकतो तर तो मग ह्या चळवळीला शंभर टक्के प्रामाणिकपणे काम करू शकतो. म्हणून सर्वप्रथम आर्थिक सक्षम कार्यकर्ता आणि आर्थिक सक्षम समाज निर्माण करण्यासाठी आम्ही हे काम सुरू केलं. दुसरं म्हणजे हाऊसिंग फॉर ऑल, कारण की आज शहरामध्ये आपण तुम्ही बघत असाल, मी बघतोय, अनेक लोक ही उघड्यावर राहताना दिसतात, अनेक लोक झोपडपट्टीमध्ये राहताना दिसत आहेत आणि ही संख्या वाढतच चालली आहे. मग ही लोक का बरं शहरामध्ये येतात? तर याच्यासाठी त्या गावामधली, गावकुसातली जी समाज व्यवस्था आहे, जी अर्थव्यवस्था आहे, ही त्याला कारणीभूत आहे. It is a systematic migration, forced migration from the villages to the cities. त्यामुळे हाऊसिंग फॉर ऑल he concept आम्ही राबवतोय. अनेक सरकारी, निमसरकारी आणि खासगी क्षेत्रातील ज्या संस्था आहेत त्यांच्या मदतीने आजपर्यंत आम्ही एक पस्तीस ते चाळीस घरं बांधण्यास यशस्वी झालेलो आहोत. आणि तिसरं म्हणजे लिगल एड, कारण की अनेक प्रश्न असतात. आदिवासी जमिनींचा प्रश्न आहे, महारवतन जमिनींचा प्रश्न आहे, लँडलेस लोकांचा प्रश्न आहे. मग ह्या सगळ्या प्रश्नांकडे बघणार कोण? ह्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आणि जिथे अन्याय होईल तिथे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जय भीम ब्रिगेडची स्थापना झाली आहे आणि अहोरात्र सगळे व्हॉलंटियर्स काम करतायत.
आपण दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद सर.